संजय उवाच. तं तथा कृपयाविष्टमश्रुपूर्णाकुलेक्षणम् विषीदन्तमिदं वाक्यमुवाच मधुसूदनः. संजय म्हणाला, करुणेने व्याप्त झालेल्या, दुःखाने डोळे भरून आलेल्या त्या विषादयुक्त अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण असे बोलले. मग संजयो म्हणे रायाते ऐके तो पार्थु तेथे शोकाकुल रुदनाते करीत असे. अर्जुनाची शोक अवस्था. मग संजय धृतराष्ट्रास म्हणाला, ऐका महाराज, तो अर्जुन शोकाकुल होऊन रडू लागला. ते कूळ देखोनी समस्त स्नेह उपनले अद्भुत तेणे द्रवले असे चित्त कवणे परी. तो आपुल्या कुळातील सर्वांना पाहून त्याच्या मनात विलक्षण मोह उत्पन्न झाला. त्यामुळे त्याचे चित्त कशा प्रकारे द्रवले होते तर, जैसे लवण जळे झळंबले ना तरी अभ्रवाते हाले तैसे सधीर परी विरमले हृदय तयाचे. ज्याप्रमाणे पाण्यात मीठ विरघळते किंवा वाऱ्याने मेघ हालतात, त्याप्रमाणे अर्जुन धैर्यवान खंबीर असून देखील त्याचे हृदय त्यावेळी करुणेने द्रवले. म्हणून कृपा आकळिला दिसतसे अतिकोमाईला जैसा कर्दमी रुपला राजहंसू. म्हणून व्याकुळ झालेला तो अर्जुन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे अगदी कोमेजून गेला होता.